नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या कापूस पीक बऱ्यापैकी पाती अवस्थेमध्ये आलेलं आहे आणि काही प्रमाणामध्ये बोंडाचे प्रमाणसुद्धा झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बऱ्यापैकी कापूस पीक 60 ते 70 दिवसाच्या अवस्थेमध्ये आलेलं आहे. या अवस्थेमध्ये असताना मोठ्या प्रमाणामध्ये कापूस पीक पाती अवस्थेमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, पाती अवस्थेमध्ये पीक असताना आपल्याला एक समस्या त्यामध्ये दिसून येते, ती म्हणजे पातीगळ. शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये जर आपल्या कापूस पिकाची पातीगळ झाली तर निश्चितच आपल्याला उत्पादन हे कमी आलेलं पाहायला मिळते. तर आता कापूस पिकाची पातीगळ होण्याची कोणकोणती कारणे आहे, त्यामध्ये कोणकोणते उपाय आपल्याला करणे आवश्यक आहे जेणेकरून 100% पातीचे रूपांतर हे बोंडामध्ये होणार आहे. सोबतच जे काही कापूस पिकाची पातीगळ ही सुरू आहे ती पूर्णपणे थांबवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये काय उपाययोजना करणे गरजेचे आहे याचीच संपूर्ण माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये पातीगळ होण्याची 3 ते 4 प्रमुख कारणे आहे. त्यापैकी सर्वात पहिलं कारण म्हणजे अन्नद्रव्याची कमतरता. शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये नत्र, स्फुरद, पालाश तसेच दुय्यम अन्नद्रव्य या सर्व अन्नद्रव्याची मोठ्या प्रमाणामध्ये गरज असते. तर शेतकरी मित्रांनो, या अन्नद्रव्याची जर कमतरता आपल्या कापूस पिकाला झाली तर निश्चितच कापूस पिकामध्ये पातीगळ ही झालेली पाहायला मिळते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बोरांची कमतरता किंवा कॅल्शियमची कमतरता या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे सुद्धा आपल्या कापूस पिकाची पातीगळ ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये झालेली पाहायला मिळू शकते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे कीटकनाशकाचा अतिवापर. शेतकरी मित्रांनो, आपण जास्त प्रभावी कीटकनाशक जर आपल्या कापूस पिकामध्ये किंवा एकापेक्षा जास्त कीटकनाशकाचा जर आपण आपल्या कापूस पिकामध्ये वापर केला तर आपल्या कापूस पिकामध्ये अतिरिक्त उष्णता त्या ठिकाणी तयार होत असते आणि आपल्या कापूस पिकाची पातीगळ ही मोठ्या प्रमाणामध्ये झालेली सुद्धा पाहायला मिळते. तर ही चूक आपल्याला आपल्या कापूस पिकामध्ये किंवा कोणत्याही पिकामध्ये फवारणी करत असताना, कीटकनाशकाचा वापर करत असताना आपल्याला कमीत कमी कीटकनाशकाचा वापर त्या ठिकाणी करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, हे झाली 3 ते 4 कारणे. त्यानंतर आपल्याला आपल्या कापूस पिकामध्ये संपूर्ण पातीगळ थांबवण्यासाठी या कापूस पिकामध्ये फवारणीचे नियोजन त्या ठिकाणी करणे महत्त्वाचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये फवारणीचे नियोजन करत असताना आपल्याला याच्यामध्ये बोरान हे अन्नद्रव्य वापरणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या कापूस पिकामध्ये बोरांचा वापर केला तर निश्चितच जे काही पातीगळ झालेली आहे तर पातीगळ न होण्यासाठी याची मोठी मदत आपल्याला होणार आहे. सोबतच जे काही पाती आपल्या कापूस पिकामध्ये लागलेली आहे त्याचे 100% रूपांतर बोंडामध्ये करण्यासाठी सुद्धा आपल्याला या बोरांचा मोठा वापर करता येणार आहे. याचा वापर करत असताना 30 ग्रॅम 15 लिटरचा जो काही पंप आहे तर त्या पंपासाठी आपण करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला याच फवारणीमध्ये बायर कंपनीचे प्लॅनोफिक्स यासुद्धा औषधाचा किंवा या घटकाचा वापर आपल्याला याच्यामध्ये करणे गरजेचे आहे. याचा वापर करत असताना 15 लिटर पंपासाठी आपल्याला 4 मिली घेऊन वापर करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर याच्यामध्ये अल्फा नॅप्टिल ॲसिटिक ॲसिड 4.5% SL कॉम्बिनेशनमध्ये हे औषध त्या ठिकाणी आपल्याला किंवा हे घटक या बायर कंपनीच्या प्लॅनोफिक्समध्ये पाहायला मिळते. अतिशय जबरदस्त रिझल्ट. आपण जर बायर कंपनीचे प्लॅनोफिक्स आणि बोनान हे एकत्र करून जर आपल्या कापूस पिकामध्ये फवारणी केले तर चांगल्या प्रकारे रिझल्ट पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे दोन घटक वापर करत असताना आपल्याला याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं बुरशीनाशक, कीटकनाशक किंवा बुरशीनाशक कोणत्याही प्रकारचं औषध त्या ठिकाणी वापर करणे टाळले पाहिजे. हे दोन घटक जर आपण सेपरेट आपल्या कापूस पिकामध्ये फवारणी केले तर चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या घटकाचा आपल्या कापूस पिकामध्ये पातीगळ थांबवण्यासाठी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल किंवा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करून घ्या आणि अशा शेतीविषयक नवीन नवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.